नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 3719 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण 675 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 6610 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे 2210 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1562 रुपये, सर्वसाधारण दर 987 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 18,390 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये जात आहे लाल कांदा.